जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे शहाजीराजांना भेटण्यासाठी बंगळुरास गेले. शहाजीराजांचा मुक्काम तिथं होता. तेथूनच ते आपल्या कानडी मुलुखातील जहागिरीचा कारभार पाहत होते. पुण्याहून ही मायलेकरे बंगळुरास आली. शहाजीराजांचं सर्वच कुटुंबीय एकत्र येण्याचा आणि सुमारे 2 वर्ष एकत्र राहण्याचा हा योग होता आणि हा शेवटचा योग. या 2 वर्षातच हंपी विरूपाक्ष आणि विजयनगरच्या कर्नाटकी स्वराज्याची राजधानी विजयनगर पाहण्याचा योग शिवाजीराजांना आला. विरूपाक्ष हे तीर्थक्षेत्र होतं. विजयनगर हे उद्ध्वस्त झालेलं एका हिंदवी स्वराज्याच्या राजधानीचं नगर होतं. या प्रवासात शिवाजीराजांना खूपच पाहायला आणि शिकायला मिळालं. एवढं बलाढ्य साम्राज्य एका राक्षसा तगडीच्या लढाईत धुळीस कसं मिळालं? हा शेवटचा रामराजा कुठे चुकला? त्याच्या राज्यकारभारात आणि लष्करात अशा कोणत्या जबर उणीवा झाल्या की अवघ्या एका मोठ्या पराभवाने त्याचं साम्राज्यच भुईसपाट व्हावं? सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या तिसऱ्या भागाला सुरुवात करूया. या साऱ्या गोष्टींचा शोध आणि बोध शिवाजी राजांच्या मनात घुसळून निघत होता. त्यातूनच मिळालेले विवेकाचे नवनीत राजांना आपल्या भावी उद्योगात उपयोगी पडणार होते आणि पडले हे वैचारिक समुद्र मंथन राजांच्या मनात या 2 वर्षात म्हणजेच इसवी सन 1640 ते 42 घडलं. राजे आणि जिजाऊ साहेब पुण्याकडे परतले. इसवी सन 1642 ते मराठी स्वराज्य सह्याद्रीच्या हृदयात निर्माण करण्याच्या निश्चयानेच. आणि शिवाजी राजांनी कानद खोऱ्यातील प्रचंड सह्य शिखरावरती बंडाचा झेंडाच उभारला. हा गड तोरणा, लगेच पुढे कोरीवगड, सुभानमंगळ आणि कोंडाणा राजांनी कब्जात घेतला. आदिलशाही थक्कच झाली. एका मराठी कोवळा पोरगा सुलतानी विरुद्ध बंड करतो, कुठून आलं हे बळ, हे मोडलंच पाहिजे. या विचाराने मोहम्मद आदिलशहाने एक अत्यंत धूर्त डाव टाकला. शिवाजी राजा भोसल्यांच्या बापालाच जर आपण अचानक छापा घालून कैद केला तर हे बंड जागच्या जागी संपेल. शिवाजी रुमालाने हात बांधून आपल्या पुढे शरण येईल आणि मग पुन्हा कुणीही बंडाचा विचारही करणार नाही. याकरिता शिवाजीवरती फौजही पाठवायची, जरूर तेवढा रक्तपात आणि बेचिराखी करायची आहे, बस ठरलंच. पण यावेळी शहाजींना कैद करायची गरज पडली तर ठारही मारायचं ठरलं. आणि दिनांक 25 जुलै 1648 या दिवशी शहाजी राजांवर वजीर मुस्ताफ खानाचा विश्वासघातकी छापा पडला. आपल्यावरती काहीतरी घातकी संकट येणार आहे याची ते वजीराकडूनच येणार आहे हे आधी समजलेलं असून सुद्धा शहाजीराजे गाफील राहिले, झोपले आणि वजीर मुस्ताफाने त्यांना कैद केलं. हातपायात बेड्या ठोकल्या. राजांची रवानगी कैदी म्हणून विजापुरात झाली. ही घटना तमिळनाडूमध्ये मदुरेजवळ घडली. शहाजी राजांना अपमानास्पद रीतीने विजापुरास आणण्याची कामगिरी अफजल खानाने केली. राजांना सन्मंजिल या हवेतील आदिलशाहीतील कैदीत ठेवलं. या बातम्या पसरायच्या आतच आदिलशहाने पुण्याकडे मोठी फौज दिमतीला देऊन फत्तेखान या सरदारास रवानाही केलं. शिवाजी राजा आणि त्यांच्या लहानसं नवराज्य कब्जात घेण्याकरता.
राजगडावरती शिवाजी राजांना ही भयंकर बातमी समजली की तीर्थरूप साहेब शाही कैदेत पडलेत आणि आपल्यावरती फत्तेखान चाल करून येतोय. बादशहाचा आता उघडा उघड सवाल होता की बोल पोरा, स्वराज्य हवे की बाप हवा? शहाजीला आम्ही कोणत्याही क्षणी ठार मारू शकतो, तरी मुकाट्याने शरण ये. ये बळकावलं आहे ते तुझं नखा एवढं स्वराज्य आमच्या स्वाधीन कर, माफी माग तर बाप सुटेल, नाहीतर अवघ्या भोसल्याचं खानदान मुरगाळून टाकू. हा सवाल भयंकर होता. वडिलांचं प्राण की स्वराज्याचं रक्षण, काय वाचवायचंय? आईचं सौभाग्य की स्वराज्य? दोन्हीही तीर्थरूपच, मग दोन्हीही वाचवायचं हा शिवाजी महाराजांच्या मनातला विचारही तेवढाच क्रांतिकारक होता. असा विचार करणारा विचारवंत योद्धा इतक्या लहान वयात ज्ञानेश्वरांच्या नंतर 350 वर्षांनी प्रथमच मराठी मातीत उगवला होता. येणाऱ्या शाही फौजेशी झुंज द्यायची असा ठाम निश्चय राजांनी केला. राजांचं लष्करी बळ चिमूटभर होतं. आक्रमण परात भरून येत होती. नक्कीच शत्रू तुकारामांचे विचार युवा शिवाजी राजांच्या मनात दुमदुमत होते. रात्रंदिन आम्हाला युद्धाचा प्रसंग, अंगी निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ. राजे अतिशय विचारपूर्वक आणि नियोजनबद्ध आराखडा आपल्या आखाड्यात रेखत होते. शत्रूंचा जास्तीत जास्त फौजेचा आपल्या कमीत कमी फौजेनिशी पूर्ण पराभव करायचा आहे, हाच डाव, हाच संकल्प आणि हाच क्रांतिकारी सिद्धांत. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद.